को खतरा ना हिंदुओं से है ना मुसलमानों से है. इस मुल्क को खतरा ना हिंदुओं से है ना मुसलमानों से है. इस मुल्क को खतरा तो गद्दारों और बेईमानों से है. इस मुल्क को खतरा तो गद्दारों और बेईमानों से है. भूल मत करना सिर्फ पापा की परी समझकर, भूल मत करना सिर्फ पापा की परी समझकर, मुझे इस वतन के खातिर हथियार उठाना भी आता है. मुझे इस वतन के खातिर हथियार उठाना भी आता है. यहाँ की चांदनी मिट्टी का ही गुणगान करती हूँ, यहाँ की चांदनी मिट्टी का ही गुणगान करती हूँ. मुझे चिंता नहीं स्वर्ग जाकर मोक्ष पाने की, मुझे चिंता नहीं स्वर्ग जाकर मोक्ष पाने की, बस तिरंगा ही हो कफन मेरा यही अरमान रखती हूँ. बस तिरंगा ही हो कफन मेरा यही अरमान रखती हूँ. आज सव्वीस जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिन म्हणजे काय, तर प्रजेची सत्ता सुरू झालेला दिवस म्हणजे प्रजासत्ताक दिन. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपली भारत माता पारतंत्र्याच्या साखळीतून मुक्त झाली आणि आपण स्वतंत्र झालो. या स्वतंत्र भारताच्या सुरुवातीला आपल्याला राज्यघटना आणि संविधानाची आवश्यकता होती. राज्यघटना लिहिण्याचे राज्यघटना लिहिण्याचे मार्गदर्शन आपल्याला करावे. राज्यघटना लिहिण्यासाठी एका विद्वान व्यक्तीची मदत आपल्याला इंग्रजांनी करावी अशी त्या काळी आपण ब्रिटिशांना विनंती केली होती. परंतु त्यांनी उत्तर दिले, राज्यघटनेचे तज्ज्ञ, याविषयक पीएच डी केलेले कायदे पंडित, पत्रकार, लेखक, अर्थशास्त्रज्ञ, तत्वज्ञानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची तुम्ही मदत घ्या यांची तुम्ही मदत घ्या. एकोणीसशे पन्नास सालीपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांना समान घेणारी राज्यघटना तयार केली. राज्यघटनेच्या नियमानुसार सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास सालीपासून आपला भारत देश प्रगतीच्या, विकासाच्या आणि समृद्धीच्या मार्गाकडे वाटचाल करू लागला. अत्यंत बिकट परिस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बालपण त्यातच गेलं. शाळेत शिकत असताना अस्पृश्यतेच्या नावाखाली त्यांना वेगळं बसवलं जात असत. तहान लागली तर कोणी लांबूनच त्यांच्या ओंजळीत पाणी ओतत असे. या भेदभावाबद्दल त्यांच्या मनात अत्यंत राग होता, प्रचंड चीड होती. आपल्या बांधवांना या गुलामगिरीतून, या लाचारीतून मुक्त करण्याचा संकल्प, मुक्त करण्याचा दृढ निश्चय त्यांनी घेतला आणि उत्कृष्ट शिक्षण घेण्यासाठी ते लंडनलाही गेले. अत्यंत बिकट परिस्थिती अत्यंत बिकट परिस्थिती असता, पैशाचा अभाव असता, कोणाचीही साथ नसताना त्यांना हे सगळं करणं सोपं नव्हतं. परंतु प्रचंड आत्मविश्वास, दुर्बल इच्छाशक्ती आणि कठोर परिश्रम याद्वारे त्यांनी प्रत्येक अडचणीस मात केली प्रत्येक अडचणीस मात केली. लंडनमध्ये लायब्ररी सकाळी आठ वाजता उघडायची, परंतु ते तिथं आठच्या आधीच उपस्थित असायचे. रात्री लायब्ररी बंद होईपर्यंत, सगळ्यात शेवटीपर्यंत ते तिथं अभ्यास करत बसायचे. जेवणासाठी त्यांच्याकडे अन्न असायचं, परंतु पैशाचा अभाव असल्याने ते एकच टाइम जेवायचे. सकाळी लायब्ररीमध्ये येताना त्यांच्या खिशातच जेवण असायचं. त्या चार घास जेवणावरच त्यांना त्यांची भूक भागवावी लागायची. आपल्या बांधवांना या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी त्यांनी अठरा अठरा तास अभ्यास केला. आपल्या बांधवांना गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी त्यांनी अठरा अठरा तास अभ्यास केला. त्यांनी आपल्या बांधवांना मुक्त करण्यासाठी खूप कष्ट घेतले. मित्रांनो, त्यांनी तरी समाजासाठी केलं हो, पण आपण आपल्या आई वडिलांसाठी, आपल्या कुटुंबासाठी करू शकत नाही का? मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपला जन्म जरी गरीब कुटुंबात झाला असला ना तरी त्यात आपली काहीही चूक नाही. आपला जन्म जरी गरीब कुटुंबात झाला असला ना तरी त्यात आपली काहीही चूक नाही, परंतु आपल्या आई वडिलांचं म्हातारपण जर गरिबीत गेलं तर त्यात फक्त आणि फक्त आपली चूक असणार आहे, तर त्यात फक्त आणि फक्त आपली चूक असणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या जीवनात अनेक परिस्थितींना तोंड दिले, अनेक वाईट परिस्थितींनाही तोंड दिले, परंतु या महामानवाने एक वाक्य सिद्ध करून दाखवले, जेवढा तुमचा रस्ता खडतर, जेवढा तुमचा रस्ता खडतर, जेवढे तुमच्या रस्त्यात काटे, तेवढेच तुमचे यश मोठे, तेवढेच तुमचे यश मोठे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मला आज एक गोष्ट बोलावीशी वाटतीये. मुश्किल है उस व्यक्ति को गिराना, मुश्किल है उस व्यक्ति को गिराना जिसे ठोकरों ने चलना सिखाया, जिसे ठोकरों ने चलना सिखाया. आणि अशा आणि अशा या विद्वान व्यक्तीला आपल्या भारत देशाचे संविधान लिहिण्याची संधी मिळाली आणि सर्वात मोठं संविधान हे आपल्या भारत देशास दिलं. यानंतर श्रद्धेय श्रीमती इंदिरा गांधी, संयमी डॉक्टर मनमोहन सिंग, आदरणीय अटल बिहारी वाजपेयी आणि धाडसी नेतृत्वाचे नरेंद्र दामोदर मोदी असे अनेक पंतप्रधान भारतास लाभले आणि आपला भारत देश प्रगतीच्या मार्गाकडे निघाला. या प्रगतीच्या मार्गाकडे जात असताना त्याला अनेक परिस्थितींना तोंड द्यावे लागले. एकोणीसशे एक्क्याण्णव साली भारतात अशी परिस्थिती आली होती की भारतातील सर्व विदेशी मुद्रे संपुष्टात आले होते. सर्व विदेशी मुद्रे हे संपुष्टात आले होते. जगातील तीन नंबरचा सर्वात कर्जबाजारी देश आपण म्हणालो होतो, परंतु त्यावेळेसचे अर्थमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांनी आपला भारत देश सावरला आणि भारतातील सर्व सोने हे स्वित्झर्लंडमधील बँकेत घाण ठेवून काही विदेशी मुद्रा या कर्ज स्वरूपात आणल्या होत्या. सोने की चिडिया या नावाने जगभरात ओळखल्या जाणाऱ्या भारत देशाने मित्रांनो अशी परिस्थिती पाहिली होती की तेव्हापासून ते आजपर्यंतचा प्रवास म्हणजे सर्वात कर्जबाजारी देश आज जगातील अशी झेप घेतो आहे की येणाऱ्या काही वर्षातच आपली की येणाऱ्या काही वर्षातच आपली भारत माता तिसरी अर्थव्यवस्था बनणार आहे. आणि या तिसऱ्या अर्थव्यवस्थेने आपल्याला समाधानी राहायचं नाहीये, तर ती आपल्या आप-, आपल्याला आपल्या कार्यकाला तिसऱ्या दुसऱ्या क्रमांकावर न्यायचे आहे. आणि आज दुसऱ्या क्रमांकावर चीन आहे. चीनची अर्थव्यवस्था ही ती चीनची अर्थव्यवस्था ही अठरा पॉईंट पाच ट्रिलियन आहे आणि आपल्या भारत देशाची अर्थव्यवस्था ही तीन पॉईंट सात ट्रिलियन आहे. आपल्याला ची-, आपल्याला चीनला मागं टाकावं लागणार आणि आपण चीनला मागं टाकू शकतो, कारण आपल्या भारत देशात पंधरा ते पंचेचाळीस या वयोगटातील युवक खूप जास्त प्रमाणात आहे आणि चीन हा म्हातारा देश आहे. चीनमध्ये या युवकांचे प्रमाण खूप कमी आहे, त्यामुळे आपण चीनला मागं टाकू शकतो. गेल्या वर्षी रशिया आणि युक्रेनचे युद्ध चालू होते. युक्रेनचे युद्ध चालू होते. जगाचे दोन भाग झाले असताना ही युक्रेनमध्ये आपल्या भारत देशातले काही विद्यार्थी शिक्षण घेत होते. जगाचे दोन भाग झाले असल्याने तिथे आपल्या भारत आपल्या भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी युक्रेनला आणि रशियाला फोन केला, तुमचे युद्ध थांबवा, आम्हाला आमचे विद्यार्थी बाहेर काढायचे आहेत. तब्बल चोवीस तास ते युद्ध बंद राहिलं. आणि अशात परिस्थिती अशी झाली की पाकिस्तानमधले विद्यार्थी सुद्धा हातात भारताचा झेंडा घेऊन भारत माता की जय अशी घोषणा करत बाहेर पडले, अशी घोषणा करत बाहेर पडले.
योग दिन सर्व जगभरात साजरा केला जातो आहे आणि सर्व जगातील सर्वात मोठे संविधान हे आपल्या भारत देशाचं आहे भारत देशाचं आहे. भारतीय ऋषीमुनींनी प्रत्येक महामंत्राच्या आधी ओम हा शब्द वापरलाय आणि आता कुठं तासाला समजतंय की पृथ्वीच्या रोटेशन मधून जो ध्वनी जो ध्वनी निर्माण होतो तो ओम हा असतो. मग यामधून एक लक्षात येते की आपला भारत देश पूर्वीही विश्वगुरुच होता आणि आताही विश्वगुरुच आहे आणि पुढेही विश्वगुरुच राहणार आहे पुढेही विश्वगुरुच राहणार आहे. पूर्वीच्या काळी ऋषीमुनी आपल्या शिष्याला सुसंस्कृत बनवत असत. श्रीराम, श्रीकृष्ण, अर्जुन, गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व हे सर्व व्यक्तिमत्व गुरुकुलमध्येच निरखले आहेत. आज तुम्ही मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. जाता जाता मी एकच वाक्य बोलणार आहे. दुसऱ्या देशात आपल्या भारताचा जय जयकार करतातच, पण आपण.